नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंदिरात आता मंजिरी जोरजोरात घंटा वाजवत असते. सगळे लोक आता मंजिरीकडे एकटक बघत असतात. तर इकडे आता जंगलात डंकी आणि तो माणूस सगळे रायाभाऊला जोरजोरात आवाज देत असतात आणि सगळीकडे रायाला शोधत असतात, पण रायाभाऊ कुठेच सापडत नाही. तेव्हा आता लगेच डंकी विठुरायाला हात जोडतो आणि म्हणू लागतो, हे विठुराया, आजपर्यंत म्या तुझ्याकडे काय बी मागितलं नाही, पण आज मागतोय, माझ्या रायाभाऊला सापडू दे रे. अरे माझ्यासाठी नाही, निदान मिस फायरसाठी रायाभाऊला सापडू दे, असे आता विठुरायाकडे इथे डंकी प्रार्थना करत असतो. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, नाही ना रे, रायाभाऊ कुठेच सापडत नाहीये. तेव्हा डंकी म्हणू लागतो, नाही नाही, काही करून आपल्याला रायाभाऊला सापडावंच लागेल, असे म्हणून दोघेही आता ते जंगलात सगळीकडे शोधाशोध करत असतात. तर इथे आता घरी नाना मात्र अस्वस्थ झालेले असतात. तेवढ्यात शशिकला म्हणू लागते, काय झालं भाऊजी, अहो एवढे अस्वस्थ का वाटतात? तेव्हा नाना म्हणू लागतात, कुठे काय, मंजिरी अजून आली नाही ना म्हणून. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही येणार तुमची मंजिरी, अहो घंटा वाजवते ती मंदिरात. तेव्हा नाना आणि रुजिदा शशिकलाकडे बघू लागतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो कसं आहे ना भाऊजी, तुम्हाला माहिती आहे का, तुमची पोरगी त्या रायाला शोधत होती, शोधून शोधून थकली, पण तो राया काही सापडला नाही. मग ती आली विठुरायाकडे आणि विठुरायाला म्हणाली, हे बघ विठुराया, जोपर्यंत तू माझ्या रायाला माझ्यासमोर उभे करत नाही ना तोपर्यंत मी ही घंटा वाजवणं थांबवणार नाही, मी तुझी परीक्षा देते असे म्हणून लागली घंटा वाजवायला. आता वेड्यासारखी घंटा वाजवते, अख्खं गाव बघतंय, तुमची मुलगी ना वेडी झाली, वेड लागलंय तिला त्या रायाचं. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं मम्मी काय बोलते तू, ही सगळं बोलायची ही वेळ नाही आहे मम्मी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो का, मग दोन मोठी माणसं बोलत असताना मध्ये बोलायची तुझी ही वेळ नाही आहे, जा तुझ्या पोरीला जाऊन बघ. आता रुजी आता आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता नाना मात्र शशिकलाकडे रागाने बघत असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघा भाऊजी, अख्खं गाव जे बोलतंय ना ते चुकीचं असू शकत नाही. गाव काय म्हणतंय तुम्हाला माहिती? हा गाव गुंड राया इकडे तिकडे गुंडासारखा फिरत असतो, पण तुमच्या पोरीला त्याचं एवढं काय पडतं मला तेच कळत नाही. अख्खे गाववालं असं म्हणतात हा, का एवढी तुमची मंजीर त्या गुंडाची काळजी करते, का तिच्या मागे मागे करत असते, असा प्रश्न अख्ख्या गावाला पडलाय. तेव्हा नाना म्हणू लागतात, शशिकला उगाच तुझ्या तोंडाला जे येतं ना ते गाववाल्यांच्या तोंडाचं आहे असं सांगू नको. तुला जे काही विचारायचं आहे, जे काही समजून घ्यायचं आहे ना तू समज, पण आमचा आमच्या पोरीवरती पूर्णपणे विश्वास आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना, म्हणून तर तुमची पोरगी एवढं सगळे कामं करते ना, तुम्ही तिला पाठीशी घालत असता, कधी काही जाब विचारत नाही, काहीच नाही, म्हणून तर तिला येड लागलंय ना त्या रायाचं. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ शशिकला, मी तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार आहे, पण आत्ता माझ्याकडे वेळ नाही आहे, असे म्हणून नाना तिथनं निघून जातात.
त्याच वेळेस इकडे मंदिरात मात्र आता गुरुजी सगळेजण मंजिरीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र मंजिरी काय ऐकायला तयार नसते. मंजिरीची अवस्था पार घंटा वाजून वाजून थकलेली असते. तिच्या आता हातातनं रक्तही निघत असतं. सगळे लोक तिच्याकडे बघत असतात. त्याच वेळेस इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये जय मात्र खूपच खुश असतो. तो आता हसत असतानाच कदम येतो आणि म्हणू लागतो, सर एक विचारू का? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो हो कदम, विचार विचार, आज मी खूप खुश आहे बरं का, तुला जे काही विचारायचं आहे ते तू विचारू शकतो. तेव्हा हवालदार कदम म्हणू लागतो, सर अहो त्या लोकांना तो राया सापडण्याआधी आपल्याला सापडायला हवा होता, मग आपण त्याला इकडेच गायब केला असता, याचा अर्थ तो त्यांना कधीच सापडला नसता, हो की नाही सर? तेव्हा लगेच जय जोरजोरात हसू लागतो. त्याच वेळेस हवालदार कदम म्हणू लागतो, सर अहो हसायला काय झालंय, हसताय का तुम्ही, काय झालं? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ कदम, मी तुझा साहेब का आहे तुला माहिती आहे? अरे तू जो विचार करतो ना ते काम मी तुझा विचार करण्याआधीच केलेलं असतं. तेव्हा लगेच हवालदार कदम म्हणू लागतो, हो सर, म्हणजे तुम्ही काय केलंय नेमकं मला सांगाल का? तेव्हा जय म्हणू लागतो, कदम अरे दमाने घे, सांगतो. हे बघ, आपण जेव्हा तिकडे त्या रायाला शोधायला गेलो की नाही, तेव्हा सगळीकडे ते लोक शोधाशोध करत होते आणि मी इकडे पोलीस स्टेशनला निघालो होतो. त्याच वेळेस तिथे समोरच एक खड्डा नाही का, त्या खड्ड्यात खूप पालापाचोळा आहे, त्याच खड्ड्यात तिथे राया पडलेला आहे आणि तो मला दिसला. पण मी काय केलं, त्या रायाला सांगितलं, राया मला माफ कर, पण मी तुला आता इथेच तुझी बॉडी सडू देणार आहे, मी तुला या लोकांना सापडूच देणार नाही आहे, कारण तुला इथेच मरायचं आहे. असे म्हणून मी आता त्या रायाला त्या पाचोळ्यात आणखी बुजून टाकलं. त्याचा हात तोंड जे काही दिसत होतं ना ते पाचोळ्याने झाकून टाकलं आणि तिथनं निघून आलो. आता त्या लोकांना काय त्या पाचोळ्यात राया सापडणार नाही आणि त्या खड्ड्यात ते कशाला जातील बघायला. तेव्हा लगेच कदम म्हणू लागतो, वा सर काय हुशार आहेत ना तुम्ही, एकदम भारी काम केलं. तेव्हा जय म्हणू लागतो, मग सारखा भाव भाव करीत होता माझ्या पाठीशी, नुसता डोकं खात होता, आता गेला बाराच्या भावात, आता तर त्याची बॉडी सडलेली सापडेल तिथे. असे म्हणून जय खूपच खुश झालेला असतो. तर इकडे आता नाना धावतच मंदिरात येतात आणि मंजिरीला म्हणू लागतात, अगं मंजू हे सगळं काय चालू आहे, थांबव हे सगळं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाना, आता हा घंटानाद मी थांबवणार नाही, जोपर्यंत विठुराया माझ्या मदतीला धावून येत नाही तोपर्यंत मी ही घंटा वाजवणं बंद करणार नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजिरी असं काय करते, अगं तुझ्या बोटातनं रक्त निघतंय, किती त्रास होतोय तुला. तेव्हा लगेच आता नाना मंजिरीचा हात खाली ओढत असतात, पण मात्र मंजिरी म्हणू लागते, नाही नाना, जोपर्यंत माझा राया माझ्यासमोर येत नाही तोपर्यंत मी हा घंटानाद थांबवणार नाही. आज या जगाच्या माऊलीला माझी परीक्षा घ्यायची ना, मग मीही त्याच्या परीक्षेत उतरणार आणि पास होणार. त्यामुळे या माऊलीला माझ्या मदतीला धावून यावंच लागेल. आज त्याचा भक्त हरवलाय, त्यामुळे विठुराया तुला तुझा भक्त आज सापडावाच लागेल. तेव्हा नाना आता विठुरायासमोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, हे विठुराय, अरे काय चालू आहे सगळं? त्या रायाला सापडव की रे, माझ्या पोरीची का परीक्षा बघतोय विठुराया तू? अरे तो राया तिचा जिवलग मित्र आहे आणि तो जर नाही सापडला ना तर माझी मंजू स्वतःला खूप त्रास करून घेईल. त्यामुळे विठुराया प्लीज माझ्या मुलीच्या मदतीला धावू नये आणि तिचा मित्र तो राया सापडू दे. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, माझं ऐक तू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना मला माफ करा, पण मी आज कुणाचंही काहीही ऐकणार नाही. जोपर्यंत हा विठुराया माझ्या रायाला समोर आणत नाही तोपर्यंत मी हा घंटानाद बंद करणार नाही, असा हट्ट आता मंजिरीने धरलेला असतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, असं आहे का मंजिरी, मग मीच रायाला शोधतो, असे म्हणून धावतच आता नाना इकडे रायाला शोधण्यासाठी निघालेले असतात. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये मात्र जय खूपच खुश असतो. तेवढ्यात नाना धावतच आता पोलीस स्टेशनला येतात. त्याच वेळेस आता जय नानांना बघताच म्हणू लागतो, अरे बापरे नाना तुम्ही इकडे आलात, अहो काही काम होतं का, मला फोन करायचा, मला बोलवायचं, मी तिकडे आलो असतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ जय, आता तुझी पहिल्यासारखं नाटकं ऐकून घ्यायला आम्ही तुझ्यावरती अजिबात विश्वास ठेवत नाही आहे. तू कसा आहे ना हे आम्हाला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे लवकरात लवकर सांग राया कुठे. तेव्हा नाना म्हणू लागतात, अहो नाना काय बोलताय तुम्ही, असे जय म्हणत असतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, मी अगदी बरोबर बोलतोय, रायाला तूच लपवलंय ना, कुठे लवकरात लवकर सांग त्याचा पत्ता. त्यावर जय म्हणू लागतो, अहो नाना तुम्ही पण तुमच्या पोरीसारखं माझ्यावरती आळ घ्यायला लागला का, त्या रायाचं मला काय करायचंय, तो कुठेही जाऊ दे, मी कशाला लपवू त्याला. त्यावर नाना म्हणू लागतात, हे बघ जय, खोटं बोलू नको, तू काय लायकीचं आहे ना हे आम्हाला चांगलंच माहिती आहे आणि एक पोलीस म्हणून तुझं कर्तव्य आहे रायाला शोधून काढण्याचं. तेव्हा जय म्हणू लागतो, नाना काळजी करू नका, आमचं काम चालू आहे, लवकरात लवकर त्या रायाची बॉडी सापडेल. तेव्हा नाना मात्र ओरडतात आणि म्हणू लागतात, जय बाद झालं, हे बघ जर राया सापडला नाही ना तर माझी मंजिरी स्वतःला त्रास करून घेईल, त्यामुळे लवकरात लवकर मला पत्ता सांग आणि मला माहिती तुला राया कुठे हे नक्की माहिती. त्यावर जय म्हणू लागतो, ठीक आहे नाना मी सांगतो, पण तुम्हाला माझं एक काम ऐकावं लागेल. त्यावर नाना म्हणू लागतात, काय काम आहे, लवकरात लवकर सांग. त्यावर जय म्हणू लागतो, हे बघा नाना, म्हणजे कसं आहे ना, मी एक काम तुम्हाला भविष्यात सांगेल, तुमचं माझ्यावरती कर्ज राहिला, तुम्हाला तेव्हा माझं काम करावंच लागेल. आत्ता मी तुम्हाला रायाचा पत्ता सांगतो, पण भविष्यात मी जे काम सांगेल ते तुम्हाला करावंच लागेल. तेव्हा नाना म्हणू लागतात, ठीक आहे, पण मला आत्ता रायाचा पत्ता सांग. तेव्हा जय म्हणू लागतो, तिथेच जे डंकी तो माणूस शोधत होता ना तिथेच बाजूला एक खड्डा आहे आणि त्या खड्ड्याच्या पाचोळ्यात राया पडलेला आहे, वरती सगळ्या पाचोळ्याचा ढीग आहे, तिथेच राया तुम्हाला सापडेल. आता नाना धावतच तिथनं निघालेले असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, नाना भविष्यात लक्षात ठेवा, मी जे म्हणतोय ते लक्षात आहे ना. आता मात्र नाना काही उत्तर न देता तिथनं निघालेले असतात. तर इकडे मंजिरी आता जोरजोरात घंटा वाजवत असते. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, अगं मंजिरी थांब, अगं किती त्रास करून घेणार आहे स्वतःला, अगं बघ की तुझी अवस्था कशी झाली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही गुरुजी, जोपर्यंत हा विठुराया माझ्या मदतीला धावून येत नाही तोपर्यंत हा घंटानाद मी बंद करणार नाही. माझं आयुष्य याच्या हातात आहे ना, मग तोच बघेल मला किती त्रास द्यायचा आहे आणि किती नाही द्यायचा आहे ते, असे म्हणत आता मंजिरी जोरजोरात घंटा वाजवत असते. तेवढ्यात नाना धावत येतात आणि म्हणू लागतात, मंजू अगं रायाचा पत्ता सापडलाय, अगं विठुरायाने तुझी मदत केली, आपल्याला रायाचा पत्ता मिळालाय बरं का. तेव्हा लगेच मंजिरी आता घंटानाद थांबवते आणि विठुरायाचं प्रार्थना करते आणि म्हणू लागते, बरं झालं विठुराया तू माझ्या मदतीला धावून आला, रायाचा पत्ता मिळाला, कसा का होईना तू रायाचा शोध घ्यायचा पत्ता दिला ना आम्हाला, बरं झालं. आता धावतच मंजिरी लगेच विठुरायाचं दर्शन घेऊन इकडे रायाला शोधण्यासाठी निघालेली असतात. नाना तिला आवाज देत असते पण मात्र मंजिरी काही न ऐकता तिथून निघून जाते. त्याच वेळेस इकडे मंजिरी आता त्या रेल्वे ट्रॅकच्या रस्त्याच्या कडेला तिथे राया पडलेला असतो ना, त्या जंगलाच्या भागात आलेली असते. आता पार रात्र झालेली असते, तिथे काहीही दिसत नाही. मंजिरी आता आपल्या मोबाईलचा टॉर्च लावते आणि आजूबाजूला सगळीकडे कुठे खड्डा दिसतो की काय शोधू लागते, कुठे राया याचा ती पत्ता शोधत असते. पण मात्र मंजिरीसोबत कोणीच नसतं, ती एकटीच असते. तिला काय करावं काही समजत नाही. आता ती टॉर्च उजेडात सगळीकडे रायाला शोधत असते. तेवढ्यात आता ती विठुरायाला हात जोडते आणि म्हणू लागते, विठुराया अरे तू पत्ता सांगितलाय खरा पण राया सापडत नाहीये, खूप उशीर झालाय रे, दिवस गेला, आता रात्रही चालली, काही करून राया शोधून सापडायला हवा, जर त्याला काही झालं तर. नाही नाही असे म्हणून आता मंजिरी पुढे जाणार तेच तिचा त्या खड्ड्यात पाय जातो. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे इथे तर या पाचोळ्यात खड्डा आहे, आता मी काय करू. तेवढ्यात आता तिचा पाय लगेच रायाच्या पायावरती पडतो. आता लगेच तिला जाणवतं की इथे काहीतरी आहे. तेव्हा मंजिरी तिथला पाचोळा बाजूला करू लागते. त्याच वेळेस आता तिला राया दिसू लागतो. आता मात्र मंजिरीला खरंच आनंद होतो. ती पटकन आता लगेच तिथला सगळा पाचोळा बाजूला करते आणि रायाला वरती ओढण्याचा प्रयत्न करत असते. आता राया दिसताच मंजिरी खूप खुश होते आणि म्हणू लागते, राया सापडला, राया राया तू ठीक आहेस ना, तुला काही झालं नाही ना, असे म्हणून रायाला उठवण्याचा प्रयत्न करत असते. पण मात्र राया बेशुद्ध अवस्थेत असतो, तो काही हालचालही करत नाही, उठतही नाही. आता मंजिरीला काय करावं, रायाला या खड्ड्यातनं कसं बाहेर काढावं काही सुचत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही मी कुणाला तरी बोलावून घेते, असे म्हणून ती फोन लावणार पण मात्र तिथे काही रेंजच नसते. आता काय करावं, मंजिरी घामाघूम झालेली असते. काय करावं, रायाला कसं बाहेर काढावं तिला काही सुचत नाही. तेव्हा पण ती मनाशीच म्हणू लागते, नाही नाही आधीच खूप उशीर झालाय, आपल्याला काही करून रायाला पटकन इथनं बाहेर काढावंच लागेल. त्याच वेळेस आता तिथे समोरच एक असं पोतं पडलेलं असतं. मंजिरी आता ते पोतं घेऊन येते आणि ओढतच रायाला त्या पोत्यावरती झोपवते आणि ते पोतं ओढत ओढत घेऊन आता मंजिरीने बरोबर रायाला इकडे रस्त्यावरती आणलेलं असतं. आता मात्र मंजिरी रस्त्यावरती रायाला घेऊन येताच त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणू लागते, राया अरे उठ ना राया, हे बघ हे बघ मंजिरी आली, तुझी मिसफायर आली, राया असं काय करतो, उठ ना. पण मात्र राया काही उठतच नसतो. तेवढ्यात आता मंजिरी आजूबाजूला आवाज देऊ लागते, कोणी आहे का तिकडे, मला मदतीची गरज आहे, कोणी आहे का? पण तिथे कोणीही नसतं. तेवढ्यात आता मंजिरी विठुरायाला हात जोडते आणि म्हणू लागते, हे विठुराया, आत्तापर्यंत तू खूप मदत केली आहे, पण अजून एक मदत कर ना, एखादी गाडी वगैरे कोणीतरी येऊ दे ना, अरे रायाला इथनं घेऊन जाणं खरंच खूप गरजेचं आहे रे. तेवढ्यात आता लगेच तिकडनं एक गाडी येते. त्याच वेळेस आता मंजिरीला बरं वाटतं. तेवढ्यात मंजिरी आता त्या गाडीसमोर आडवी होते आणि गाडी थांबवा, मला मदतीची गरज आहे असे म्हणून त्या गाडीसमोर आडवी झालेली मंजिरी आता आपले डोळे बंद करून घेते. त्याच वेळेस तो गाडीवाला पटकन ब्रेक दाबतो आणि गाडीतनं खाली उतरताच मंजिरीवरती ओरडू लागतो आणि म्हणू लागतो, काय गे बाई, तुला मरायचं आहे ना तिकडे जंगलात जाऊन मर, माझ्या गाडीखाली कशाला मरते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा दादा, तुम्हाला मला जे काही बोलायचं आहे ना ते बोला, पण माझा मित्र तिकडे पडलाय हो, त्याच्यावरती हल्ला झालाय, त्यामुळे मला मदतीची खूप गरज आहे, चला ना पटकन प्लीज दादा. तेव्हा लगेच ते दोनही माणसं आता रायाजवळ येतात आणि रायाला बघताच ते म्हणू लागतात, अरे बापरे, हा तर रायाभाऊ आहे, रायाभाऊने अनेकदा आमची मदत केली, त्यामुळे त्याची मदत तर आपण करायलाच पाहिजे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुम्ही ओळखता रायाला, मग प्लीज चला ना, मी सांगते तिकडे घेऊन चला ना. आता लगेच ती माणसं रायाला गाडीत बसवतात आणि आता तिथनं घेऊन इकडे मंजिरीच्या घरी पोच करतात. मंजिरीने आता रायाला घरी आणलेलं असतं. तर आता मंजिरी रायाला पट्टी वगैरे लावते, त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण राया काही उठायचं नाव घेत नाही. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, अगं मंजू आता काय करायचं गं, राया तर उठतच नाहीये. तेवढ्यात आता चिवचा रडण्याचा आवाज येतो. त्याच वेळी शशिकला म्हणू लागते, अगं ए रुजिदा, तुझ्या पोरीकडे बघ ना, तू जा ना. आता रुजिदा वरती निघून जाते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजू आपण याला हॉस्पिटलला घेऊन जायचं का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो नाना मलाही तेच वाटतंय. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, जा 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 घेऊन, तुमच्याकडे असा पैसा वर आलाय ना, जास्त वळवळ करत असेल पैसा, त्यामुळे जा उधळा त्याच्यावरती पैसा, हो की नाही, जा घेऊन. मला ना हेच कळत नाही आहे, या असल्या गुंडाला ना का तुम्ही पुढे पुढे करतात तेच कळत नाही. हा मेला काय जगला काय, याच्या मागे कोण शोकसभा करायला आणि रडायला. मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा मंजिरी शशिकला जवळ येते आणि म्हणू लागते, काकू रायाबद्दल असं काहीही बोलायचं नाही या, सांगून ठेवते. तेव्हा शशिकला आता मंजिरीवरती ओरडते आणि बोट दाखवत म्हणू लागते, ए माझ्याशी नीट बोलायचं सांगून ठेवते, आहेस तो गुंड बेवारस आणि त्याच्याबद्दल तू मला काय बोलतेस गं? हे बघ, तू याला या घरात का आणलं हेच मुळात सांग. मला माहिती आहे ना तुझी आई आता मामाच्या घरी गेली ना जीजी, त्यामुळे तुला तर रान मोकळंच मिळालं, आपल्या मनाला हवं तसं वागता येईल, हो की नाही, मजा करता येईल, इथे बाकीच्यांची तुला काही पडलेलीच नाही आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू, तुला जे काय म्हणायचं आहे, जे विचार करायचा आहे ते करू शकते, पण मी रायाची मदत करणार म्हणजे करणार. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजू अगं तू तरी कुणाच्या तोंडी लागते? अगं दगडावर कितीही डोकं आपटवलं ना तरी दगड कधी सुधरत नाही, डोकं आपलंच फुटतं. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ओ भाऊजी तुम्ही तुमच्या मुलीच्या अशा पाठीशी उभी राहता ना म्हणून ती असं सगळे कामं करते, आणि दगड मी नाही, दगड तुम्ही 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 मग तुमच्या मुलीला पाठीशी घालता. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ शशिकला, आम्हाला तुझ्या तोंडाला लागायचं नाही आहे, त्यामुळे प्लीज गप्प बैस. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मलाही हौस नाही आहे, चल इश्के आपण जाऊन झोपूया, खूप रात्र झाली. असे म्हणून शशिकला आणि ईशा आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाना निखिल तुम्ही दोघेही आराम करा, खूप उशीर झालाय, मी थांबते रायाजवळ. असे म्हणून मंजिरी आता रायाजवळ बसते आणि रायाच्या चेहऱ्याकडे एकटक बघत म्हणू लागते, राया अरे तुझ्यासारखा सच्चा मित्र कधीही आयुष्यात शोधून सापडणार नाही. तू खरंच तुझ्या मित्रासाठी काहीही करू शकतो, पण मनाने जरा जास्तच विचार करतो राया तू. लगेच आता मंजिरीला आठवतं की जय म्हणालेला असतो, निक्कीने जर रायाला इथनं ढकललेलं असलं ना तर राया कधीही सापडू शकत नाही, रायाचा खेळ संपला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया तुला ज्या मुलीने त्रास दिलाय ना
त्या मुलीला मी धडा शिकवणार, मी तिला सोडणार नाहीये. तेवढ्यात आता राया शुद्धीवर आलेला असतो. मंजिरी आता रायाशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, येथे आता होळी असते तेव्हा रायाचे मात्र डोळे मंजिरीने उघडवलेले असतात. आता जय कसा माणूस आहे हे रायालाही समजलेलं असतं. तर इकडे आता जयही मंजिरीच्या घरी रंग खेळण्यासाठी आलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय अरे आजपर्यंत तू खूप रंग उधळले, पण आता तुझा खेळ संपला. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, राया बघ ही मंजिरी कशी बोलते तुझ्या भावाला. तेव्हा लगेच राया ओरडतो आणि म्हणू लागते, जय मिस फायर जे काय बोलते ना ते अगदी बरोबर आहे. तुझ्या मागे मागे केलं, तुला खांद्यावर मिरवलं, भाऊ भाऊ केलं, पण तरीही तू सुधारला नाही. त्यामुळे आता लवकरात लवकर माझ्या आईचा पत्ता मला सांग, नाहीतर तुझा खेळ संपला म्हणून समज. असे आता ओरडतच राया जयला म्हणू लागतो. जय मात्र घाबरतो आणि रायाकडे बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जय लवकरात लवकर रायाची आई कुठे हे सांग, नाहीतर हाच काळा रंग तुझ्या चेहऱ्याला फासून तुझी काळी करकुद सगळ्या जगासमोर आणू. असे म्हणून राया आणि मंजिरी दोघेही काळा रंग हातात घेतात आणि जयच्या चेहऱ्याला लावू लागतात. तर मित्रांनो, आता राया मात्र जयचा माज कसा उतरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.